पहिल्यांदाच नवीन वॉच घालून मी चालली आहे बाहेर. बाहेर म्हणजे कुठे फिरायला नाही, तर मी जाणार आहे रविवारच्या बाजाराला. पण त्याआधी आमचा हा चिमुकला पाहुणा पहा किती गोड आहे ना. चला याला बघून झालं असेल तर आपण पटकन निघूयात, कारण जेवढा मी इथे उशीर करीन तेवढाच तिकडे गर्दी वाढणार आहे, म्हणून मी पटकन निघाले. आणि तुम्हाला माहितीच आहे की मी रविवारच्या बाजाराला कशासाठी येत असते. तर मी इथे सुकट, बोंबील आणि जी काही सुकी मच्छी जी मला लागते ती घेण्यासाठी मी नेहमी येत असते. आणि आता पाऊस तोंडावर आल्यामुळे इथे खूपच गर्दी होते. खूप लोक पावसासाठी सुकी मच्छी घेतात, चांगली वाळवतात आणि मग स्टोअर करून ठेवतात. पण झालंय असं की पाऊस खूप लवकर आलाय आणि त्यामुळे आता ही सुकी मच्छी आहे ती वाळत घालणं खूप मुश्किल आहे. आणि त्यामुळेच मला प्रश्न पडलाय की आता मी काय करू याचं, म्हणून मी बरेच जणांचं त्यासाठी सजेशन पण घेतलं. आणि तुम्ही बघू शकता कसं ढगाळ वातावरण झालेलं आहे. म्हणजे कालसुद्धा पावसाचं पूर्ण वातावरण झालं होतं आणि ऊन अजिबात नाही आहे की बाबा सुकट घेऊन मी आता सुकवेन आणि मग ती स्टोअर करून ठेवेन, तर असं अजिबात होणार नाही आहे. तर मी ज्यांचे सजेशन घेतले त्यांनी अगदी मला गमतीशीर सजेशन दिले. काय ते मी तुम्हाला सांगतेच, पण त्याआधी मी इथे बघू शकता तुम्ही, मी इथे बारीक सुकट घेतली, आंबाडी सुकट घेतलेली आहे आणि बोंबील घेतलेत. आणि आम्हाला बारीक सुकट जास्त लागते त्यामुळे मी ते 1-1 किलो घेतली आणि बोंबील आणि आंबाडी सुकट आहे ती मी अर्धा अर्धा किलो घेतली. आणि आम्ही फायनली तिथून निघालो. दिवस आम्ही आंबाडी सुकट खाल्ली नव्हती आणि आमच्या घरात सगळ्यांना आंबाडी सुकट आवडते, म्हणून मी आल्या आल्या ॲप्रॉन वगैरे घातला आणि लगेच आंबाडी सुकट निवडायला घेतली. तरी त्यातल्या त्यात मला अनिकेत बोलला की 1-2 बोंबलाचे तुकडे पण टाक तू जेव्हा आंबाडी सुकट करतेस तेव्हा. तर म्हटलं चालेल करते मी, कारण संडे होता तर म्हटलं असू दे एक दिवस आणल्या आणल्या लगेच केलं तर काय होतंय, असं थोडंसं झालं माझं. त्यामुळं मग मी लगेचच काढलं, उशीर झालेला पण मी तरी पण म्हटलं असू दे करते जरा, कारण की काहीतरी वेगळं हवे, रोज रोज काय करायचं हा पण प्रश्न असतो ना, त्यामुळे मग मी लगेचच इथं आंबाडी सुकट निवडायला घेतली. आता झालं असं की ऊन नसल्यामुळे मी बरेच जणांना विचारलं की आता मी कशी स्टोअर करून ठेवू सुकट वगैरे. तर त्यातलं एक मैत्रीण आहे तिने खूप छान असं सजेशन दिलं. ती <laughs> म्हणजे असं सजेशन दिलं की ते पॉसिबलच नाही आहे, आपण करू शकत नाही असं, कारण की ती असं म्हणत होती की तू फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेव सुकट बोंबील आणि आंबाडी सुकट. तर मला त्यावर एवढं हसायला आलं, म्हटलं सुकट बोंबील हे सगळं जर मी फ्रीजला ठेवलं तर फ्रीजच्या वस्तूंसाठी मला दुसरा फ्रीज घ्यावा लागेल, कारण की ऑलरेडी आपल्या फ्रीजमध्ये खूप वस्तू असतात आणि नॉनव्हेज जर कोणती गोष्ट आपण फ्रीजला ठेवायचं म्हटलं तर फ्रीजला वास येतो. त्यामुळे मी हे तर करणार नाही आहे अजिबात. त्यामुळे मला एक गोष्ट सुचली, जी मी ऐकून होते, तर बोरिक पावडर लावून ठेवायची सुकटीला वगैरे. आणि तसंही आपण धुवून घेतो सुकट बोंबील जे जे काही आहे ते करायच्या आधी आपण धुवून स्वच्छ घेतो. त्यामुळे बोरिक पावडर लावायला मला असं वाटतं काहीच हरकत नाही आहे, कारण आपण धान्यांना वगैरे पण लावतच असतो ना, त्यामुळे. तर इथे माझी बऱ्यापैकी सुकट होत आली होती आणि त्यातच लगेच मला एक काम लागलं. ते काम आता तुम्ही समजून जा काय असेल ते, कारण ते गंधर्वचं काम होतं. त्यामुळे मग मी पटापट हे आवरलं आणि मग पटकन मी त्याच्या मागे गेले, त्याचं काम आटपलं आणि पुन्हा जेवणाला लागले, कारण ऑलरेडी इथून मला यायला रविवारच्या बाजारातून यायला खूप उशीर झाला होता आणि त्यामुळे मग जेवण करायला पण उशीर झाला असता. मग इथे ती जी सुकटीची सगळी घाण होती ना ती मी पिशवीमध्ये भरून ठेवली, कारण पुन्हा बाकीची सुकट जेव्हा निवडायची तेव्हा मग त्याची पण घाण त्याच पिशवीत मला टाकता येईल, कारण आता मला तेवढं सगळी सुकट निवडायला टाईम नव्हता. त्यामुळे मी आत्ता जेवढी पाहिजे तेवढी सुकट निवडून घेतली आणि आता इथे बोंबील पण मी कापायला घेतली. आता बोंबील पण काय मी सगळे कापणार नाही आहे, ते पण मी नंतरच कापेन जेव्हा मला कधी वेळ भेटेल तेव्हा. आणि हे करत असताना पण गोंडसची मध्ये मध्ये लुडबुड चालूच होती.
मी सुकटीची पिशवी आणून तिथे ठेवून थोडाच वेळ झाला होता, तर लगेचच तुम्ही बघू शकता की तिथे बारीक बारीक अशा लाल लाल मुंग्या आल्या होत्या. मग मी इथे लगेच खडू मारून ठेवला आणि त्याच्यावर मी ही सुकट ठेवली. आता मी काय करीन, थोड्या वेळाने एखाद्या मोठ्या डब्यामध्ये ती टाकून ठेवेन आणि मग त्याच्या बाजूने पण खडू मारून ठेवेन, म्हणजे त्याच्यामध्ये मुंग्या जाणार नाहीत. तर इथे माझी थोड्या वेळाने सुकट वगैरे करून तयार झाली होती. चपाती करायची बाकी होती, तर ती पण मी केली आणि लगेच माझं ताट मी वाढूनसुद्धा घेतलं. आता ही सुकट मी कशी केली याची डिटेल व्हिडिओ मी नेक्स्ट टाईम तुमच्याकडे नक्की शेअर करेन, कारण आत्ता मला शूट करायला अजिबात टाईम नव्हता, त्यामुळे मी जेवण पटकन उरकतं घेतलं आणि इथे मी माझ्यासाठी ताट वाढूनसुद्धा घेतलं. तर चला या पटकन जेवायला आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.